नमस्कार. खरं तर आज आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहिले, त्याबद्दल मी पत्रकार बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या अगोदर आता ज्यांनी इथं संबोधित केलं ते कारखान्याचे संचालक बबनराव लावण सर, ज्यांनी आता आपल्याला संबोधित केलं ते मयूरदादा पाटील आणि सर्व सहकारी पंचायत समिती सदस्य संजय भैया निंबाळकर, अनिकेत राजे, समदभाई, अमोलजी, बालाजी गोडके, नागेश भाऊ, बाकी सगळे सहकारी मोहन काका, नवनाथ भाऊ, अण्णा, मयूर शिंदे, गणेश व सर्व उपस्थित सहकारी माझे पत्रकार बांधव. खरं तर आत्ताच मयूरदादांनी सांगितलं त्याप्रमाणे पत्रकार बांधवांनाही माहिती माझी आमच्या माने परिवाराची सर्व पार्श्वभूमी. मी साधारण वीस वर्षापासून राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये काम करत आहे आणि हे सामाजिक राजकीय काम करत असताना अनेक कार्यकर्ते, अनेक सहकारी आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जोडत गेलो. जोडत जात असताना एक चांगल्या पद्धतीनं आम्हाला संस्कार रुजवण्याचं काम आपले सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथदादा माने यांनी या ठिकाणी केलं. दादांचं सुद्धा सांगणं आहे की आपण सामाजिक काम करत असताना, व्यवसाय करत असताना एक समाजाला बरोबर घेऊन समाजाची सेवा केली पाहिजे, हे व्रत त्यांनी आम्हाला शिकवण दिली आणि त्यांच्याप्रमाणे दादांनी बी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि त्यानंतर दादाही जिल्हा परिषदेवरती राज्यस्तरीय लेखा समितीचे अध्यक्ष म्हणून नेतृत्व केलं होतं. तदनंतर मी दोन हजार सतराला सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी इंदापूर तालुक्यातून निवडून गेलो. तदनंतर मी बांधकाम सभापती म्हणून मी जिल्ह्यामध्ये काम केलं. पाच वर्ष लोकांनी सेवा दिल्यानंतर एक इंदापूर तालुक्यामध्ये विकासाची हजारो कोटी रुपयाची कामं या ठिकाणी मी आणू शकलो आणि एक चांगल्या पद्धतीनं एक समाजाचं हाती घेतलेलं व्रत आम्ही पुढे सगळीजण मंडळी या ठिकाणी नेत होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये राजकीय घडामोडी तुम्हाला लोकसभेला काय झाल्या, विधानसभेला काय झाल्या याची पार्श्वभूमी सगळ्यांना या ठिकाणी निश्चित आहे. परंतु खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीसचं जी विधानसभेचं या ठिकाणी इलेक्शन लागलं आणि त्या इलेक्शनमध्ये परिस्थिती अशी निर्माण झाली की काही झालं तरी आपण इंदापूरची विधानसभा या ठिकाणी लढवली लढवली पाहिजे आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर, मतदाराच्या आशीर्वादानं मी इंदापूरची विधानसभाला या ठिकाणी समोर गेलो आणि परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी इलेक्शनला सामोरे गेलो. आता अपक्ष म्हणल्यावर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक मतापासून या ठिकाणी सुरुवात करावी लागते. आम्हाला कुठलं पक्ष नव्हता, चिन्ह नव्हतं आणि अवघ्या एकवीस ते बावीस दिवसामध्ये आम्ही तालुक्याच्या विधानसभेच्या इलेक्शनला या ठिकाणी सामोरे गेलो होतो. आणि तरी सुद्धा अशी परिस्थिती असताना सुद्धा लोकांनी आमच्या जोडीमध्ये चाळीस हजार मताधिक्य या ठिकाणी बांधवांनो या ठिकाणी आम्हाला दिलं. आणि हे दिल्यानंतर जी प्रत्येक इलेक्शनमध्ये हार जीत बांधवांनो या ठिकाणी निश्चित असते, जी आम्ही ती जनतेने जो कौल दिला आम्हाला तो आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही मान्य केला. तदनंतर या ठिकाणी आम्ही जेव्हा गावामध्ये, गावगाड्यामध्ये, शहर पातळीवरती काही कार्यकर्त्यांची कामं असतील, काही व्यथा असतील, काही अडीअडचणी असतील, त्या जेव्हा आमच्याकडे घेऊन यायला लागली तेव्हा आम्हाला प्रशासकीय पातळीवरती अनेक गोष्टीच्या अडचणी या ठिकाणी या, यायला लागल्या. यायला लागल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आलं की आपण कुठेतरी मुख्य प्रवाहामध्ये या ठिकाणी आपण समाविष्ट या ठिकाणी झालं पाहिजे. आणि त्याच दरम्यान आमचे या ठिकाणी सगळ्यांबरोबर सलोख्याचे संबंध या ठिकाणी आमच्या परिवाराचे सगळ्यांचे संबंध सलोख्याचे निश्चित होते. दरम्यानच्या काळामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतजी बावनकुळे साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर इंदापूर दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय राहुल दादा कुल, अनेक सहकारी नेत्यांची आमची त्या संदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा सुरू झाली. मी फडणवीस साहेबांना अनेक वेळा मुंबईमध्ये तीन मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही सगळेजण या ठिकाणी भेटायला गेलो होतो. नीरा नरसिंगपूरला आल्यानंतर आम्ही साहेबांना भेटलो. त्यानंतर आम्हाला मुंबईला एकदा भेटायला बोलवलं होतं, त्यावेळेस भेटलो, आम्हाला साहेबांना भेटलो. पण त्या भेटीमध्ये आम्हाला जसं मयूरदादांनी मला सांगितलं की त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता मुख्य प्रवाहाबरोबर या. आणि आम्हालाही कार्यकर्त्यांचा रेटा होता की आपण या ठिकाणी मुख्य प्रवाहावरती गेलं पाहिजे. आणि कार्यकर्त्यांच्या रेट्यापुढं आणि इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं मग एम I D सीमध्ये उद्योगधंदे आणणे, रस्त्याची कामं असतील, पाण्याचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, बेरोजगाराचे प्रश्न असतील, सुशिक्षित बेरोजगारावरती कशा पद्धतीने शिक्षण क्षेत्रावरती काम करता येईल, या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी एक आदर करून आणि पुढे आपल्या इंदापूर तालुक्याची विकासाची कामं व्हावी या दृष्टीनं आम्हाला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं अशी देवेंद्रजी भाऊ फडणवीस साहेबांनी सूचना केली आणि आम्ही कार्यकर्त्यांना आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला एक दोन तीन दिवसाचा वेळ द्यावा भाऊंना. आणि मग आम्ही वेळ घेतला. इथं आल्यानंतर आम्ही चर्चा केली आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी होकार आला. आम्ही त्यांना होकार कळवला आणि तदनंतर त्यांनी आम्हाला या ठिकाणी उद्या आमचा भारतीय जनता पार्टीमध्ये आपण या आणि आम्ही तुमचं सगळे स्वागत करू असं आम्हाला त्यांनी सूचना केली आणि आम्हाला थोडा संदेश दिला. आणि मग आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सगळी मीटिंग झाली, चर्चा झाली आणि उद्या आमचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. आणि आपण पाहिलं देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा साहेब असतील व एक भारत देश एक पुढे नेण्याच्या दृष्टीनं मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये गतिमान भारत कशा पद्धतीने या ठिकाणी चालत आहे पुढं हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र हा देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये किती गतिमान विकासाची कामं करत आहे याचा सुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक अभिमान आहे. आणि त्यांनी आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी समाविष्ट करून घेतल्याबद्दल मी त्यांचा सुद्धा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार राहुलदादा कुल यांनी सुद्धा आमच्यासाठी, आमच्या परिवर्तन विकास आघाडीसाठी त्यांनी राहुलदादाने सुद्धा खूप मनापासून या ठिकाणी प्रयत्न केले, त्यांचा सुद्धा मी राहुलदादांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि शेवटी भारतीय जनता पार्टी हा पक्ष आज गावगाड्यापर्यंत, घराघरापर्यंत या ठिकाणी पोहोचलेला आहे. इथले जी काय ज्येष्ठ जुने सगळे सहकारी आहेत त्यांनी प्रामाणिकपणे कष्ट करून जुन्या प-, म्हणजे पदाधिकाऱ्यांनी सुद्धा घराघरापर्यंत पक्ष पोहोचवलेला आहे. आणि त्यांचे आणि आम्ही मिळून इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक घराघरामध्ये जाऊन एक महा आपल्या भारतीय जनता पार्टीचे विचार पोहोचवण्याचं काम आम्ही कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि त्यासाठी इथल्या लोकलच्या सर्व जी भाजपचे जुने सहकारी आहेत त्यांनीच सुद्धा मी सगळ्याचं सहकाऱ्यांचं, अध्यक्षांचं, सर्व कार्यकारिणीचं मी मनापासून या ठिकाणी त्यांचं देखील आभार व्यक्त करतो. आणि एक प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी का-, काम करण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये एक चांगल्या पद्धतीने स्कोप आहे. आपल्याला इंदापूर तालुक्यामध्ये कशा पद्धतीने विकासाची कामं, राज्य सरकारच्या योजना, आपल्याला केंद्र सरकारच्या योजना आपल्याला कशा आपल्या तालुक्यामध्ये आणता येतील आणि आपल्या या भागातील नागरिकांना त्याचा कसा फायदा होईल या गोष्टीसाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे काम करणार आहोत. राज्य सरकार ही सत्तेवरती भाजप आहे, फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, सर्व मेन मेन खाती भारतीय जनता पार्टीकडे आहे. त्या खात्याच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, शेतीचा प्रश्न, उद्योगाचा प्रश्न आपल्याला कसा सोडवता येईल याचं काम येणाऱ्या काळामध्ये पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही या ठिकाणी बांधवांना या ठिकाणी करणार आहोत. आणि आज सर्वजण पत्रकार बांधव सुद्धा आमच्या या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल मी पत्रकार बांधवांचं मनापासून या ठिकाणी.